Hello guys, I am back. हा मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप लेट आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत satpati गावामध्ये मच्छी मार्केट एक्सप्लोअर करायला आणि हा व्हिडिओ मी घरी आल्यानंतर बनवतोय. सो तुम्ही आता मार्केटमध्ये जर रेट विचारतील तर याचा रेट जो आहे तो होलसेलमध्ये कसा असतो तुम्हाला माहिती आहे. जो बार्गेनिंगमध्ये जास्ती रेट देईल त्यालाच तो ट्रे विकला जातो. सो आपण आता जाऊया मच्छी मार्केटमध्ये. म्हणजे तुम्ही आता मच्छी मार्केटचा व्हिडिओ एन्जॉय करा, मी घरी जाऊन एडिट करतो. So bye. So guys, finally आपण आता सातपाटीच्या या जेटीवर पोहोचलेलो आहोत. इथे बघू शकता तुम्ही माझ्या मागे ती जेटी आहे पूर्ण आणि हा जो आहे तो satpati ते मुरबा असा ब्रिजचं काम चालू आहे. अजून म्हणजे चालूच आहे, झालं नाही मिळत. तर घरून मी सहा वाजता निघालेलो, आत्ता साडेसहा वाजेपर्यंत एक फेरी मिळाली आणि आपण आता सातपाटीच्या जेटीवर पोहोचलेलो आहोत. पण मार्केटमध्ये जाऊया आणि बघूया मच्छी किती आली ती. तर हा एक लहानसा म्हणजे लोखंडाचा मोठासा ब्रिज बांधलेला आहे बोटीत येण्यासाठी आणि इथे मच्छीची ट्रे काढत आहेत बाहेर. ही बोट कोणाची आहे? त्यांची आहे का? अच्छा, तर ती बोट त्यांची आहे, बाबांची आहे. आणि इथे बोटीतून मच्छी काढत आहेत. काढली का मच्छी तुम्ही?
नाही.
काढत आहेत, खाली आहे अजून.
हा. आला का?
हा हा, आला आला.
माझा पण आला.
तुम्ही पण येत आहेत.
काय तंबाखू म्हणू तुला?
हे इथे मध्ये जे इथे कंटेनर आहेत तिथे मच्छी स्टोअर केली जाते आणि ही रस्सी जी मोठी ज्याने जाळ खेचलं जाते. बोट किती वाजता आली इथे? दररोज येतात का साडेबारालाच?
अलग अलग टाइम.
वेगवेगळं असतं, तीन दिवसाने येतात असं.
तीन दिवसांनी घरी. ते मा- वाचल्या म्हणून ही म्हणून त्याला आपल्याकडे
म्हणजे तीन दिवसाने ही बोट इथे आलेली आहे.
ही आता बारीक मछली बघून घरी तीन दिवसांनी.
बारा तेरा दिवसांनी.
पूर्ण आता ही मच्छी काढून झाल्यानंतर तिकडे मार्केटमध्ये नेऊन लिलाव करतील. काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बागटे आहे, मांदे आहेत आणि लहान कर्दी आहे. तर त्या काकांनी जी इन्फॉर्मेशन दिली आहे ते बोलले की आठ तास, नऊ तास, पंधरा तास असे काम करत जात असतात ते लोक. समुद्राच्या आतमध्ये दीडशे ते दोनशे किलोमीटर आत जात असतात. कधी कधी एका दिवसात सुद्धा येतात, कधी पंधरा वीस अशा दिवसांनी येत असतात. सो आत्ता ही बोट जी आहे ती तीन दिवसांनी आलेली आहे आणि पंचवीस ट्रे जे आहेत ते नेलेले आहेत मार्केटमध्ये आणि बाकीचे ट्रे जे आहेत ते अजून भरत आहेत, त्यानंतर मग ते घेऊन जाणार आहेत. सो आपण आता पूर्ण मार्केटच एक्सप्लोअर करण्यासाठी जाऊया, बघूया यावेळेस मच्छीचं रेट काय आहे ते. हा इकडनं मच्छीचा रस्ता आहे, सॉरी मच्छीचा नाही, मार्केटचा रस्ता आहे. मार्केट आता इकडनं स्टार्ट होतोय. पूर्ण आधी मार्केट एक्सप्लोअर करूया, नंतर रेट जाणून घेऊया काय आहे ते. सो या बाजूला इथे मच्छीचा लिलाव चालू आहे आणि त्याच्या मागे जो आहे जो टेम्पोमधून जे माल लोड करून आणलेला आहे तो खाली करत आहेत. आपण तिकडे जाऊन बघूया. हा पूर्ण जो टेम्पो आहे खाली गेलेला आहे आणि इकडे अजून टेम्पो आलेले आहेत ते सुद्धा खाली करत आहेत. आणि हे पूर्ण ट्रे जे आहेत ते टेम्पोमधून खाली करून आणलेले आहेत. आणि पर ट्रे असा रेट इथे जात असतो. आणि या बाजूला जो आहे जो आपण इथे आता उभे आहोत हा जो आहे तो होलसेल मार्केट आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर तो जो खांब आहे हा खांब दिसतो त्याच्याजवळ जो रिटेल मार्केट आहे तिकडनं तुम्ही जेवणासाठी घेऊन जाऊ शकता आणि इथे होलसेलमध्ये घेऊन जाऊ शकता एकत्रच. हे आपले सातपाटीचेच काका आहेत. तसे आपले सातपाटीचे लोक इथे बरेच विकायला असतात. आणि बाहेरचे कुठे येत असतात इकडे?
सातपटीचे ते तिकडे बाहेर ते म्हणजे नायगावचा मावरा आणतात, ते तिकडे बसले पाट्यावर बसलेत घेऊन.
नाही म्हणजे असं म्हणजे ते पत्रा लावलेला आहे त्या बाजूला, तो जो पत्रा तिकडे लावलेला आहे त्या बाजूला म्हणजे नायगाव साईडचे येत असतात आणि या बाजूला आपले सातपाटीचे असतात.
हा तिकडे, हा पाट्यावर बसलं. हा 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 ते मावरा गवळी तिकडतात हे satpati
असं चांगली गोष्ट आहे.
आता करा ती काकीचा फोटो काढ. <laughs>
ते आई सांगत आहेत माझा फोटो नको काढू असं,
काढायचं काढ असं आमचा काढ फोटो.
काढ असं सांगत आहेत. तिकडे बोंबील आले. थोडं पुढं आपल्याला इथे बोंबलाचे ट्रे मिळत आहेत बघायला आणि या आई इथे विकायला आहे. आई विकले का ट्रे? विकले का असं ट्रे? बरं आहे बरं आहे. <laughs>
बोंबील ही शिंगाडे.
ही शिंगाळी ना?
हा.
हा, पूर्ण होलसेल पूर्ण विकणार आहेत का हे?
हा.
हो.
हे आमच्या
म्हणजे विकत घेतलेत का?
हा.
असं आहे, बरं आहे बरं आहे. पूर्ण ट्रे गेले विकून?
नाही, ते देणार आहे, बोंबील देणार आहे ते.
असं, हां, म्हणजे हे जाणार आहेत. बरं आहे बरं आहे. फक्त बोंबीलच आहेत का तुमच्याकडे?
हा, कोलबी होती.
विकली गेली असं?
हा. दतार होती, डोंबी ही दतार, ही दतार.
हां, ही दाताड आहे ना. गाईज, आपण आता होलसेलचा मार्केट फिरलेलो आहोत. आता आपण रिटेल मार्केटकडे जाऊया आणि बघूया मच्छीचा रेट काय विकत आहे, म्हणजे मच्छी काय काय ते बघूया तिकडे जाऊन. इकडनं समोर जो तुम्ही बघत आहे तो गावातून येण्याचा एंट्रन्स आहे. इकडनं जो आहे तो गावातून एंट्रन्स आहे आणि नंतर मार्केटची स्टार्टिंग इकडनं अशी होते, जिकडे आपल्याला सुकी मच्छी बघायला मिळत आहे. आणि इथे ओ वाव, चिंबोरी सुद्धा आहेत. हे लहान लहान नाही, मोठी आहेत, मीडियम साईज चिंबोरी आहेत. मोठी इकडे आहेत आणि ही मीडियम साईज आहे ना. ही काय काठी आहेत ना, बागडे आहेत का? असं तेल बागडे आहेत, असं ते तेल बागडे आहेत हे. आणि इथे हे पापलेट आहेत, चांगलेच आहेत मोठे. काकू हे काय?
हे रावस, हे पापलेट.
हां हां, ही रावस मच्छी आहे.
हे करकर आहे, हे रावस आहे, हे पापलेट.
दोन्ही सेम दिसत आहेत मला जर. मध्ये मला फक्त ठराविक मच्छीचीच नावं माहिती आहेत. आणि मोठी कोलबी आहे. मोठी कोलबी कशी आहे? <laughs> मी विकत नाही घेणार आहे, फक्त व्हिडिओ काढत आहे. असं दोन हजारला आहे. किती असतील त्या? पन्नास असतील असं. दोन हजार रुपयाला पन्नास, ठीक आहे. बार्गेनिंग करून कमी होईल ना भाऊ? आरामात होईल मग, ठीक आहे. असा हा रिटेल मार्केट आहे आणि इथे मांदेली काढत आहेत. सोडे चांगलेच आहेत. हो. कितीला आहे वाटा? कितीला आहे? हा, तीनशे रुपये. कमी केला तर किती होईल?
दोनशे.
कमी केला तर दोनशे अडीचशेमध्ये आपल्याला मिळून जाईल. आणि बोंबील दीडशे, दीडशेमध्ये आपल्याला बोंबील मिळतील. अप्रॉक्सिमेट वीस असतील बोंबील मीडियम साईजचे. बघू शकता क्वालिटी पण खूप चांगली आहे. हे हे काय
माझे आहेत ते माझे.
नाही, काय असं मच्छीचं नाव काय? आ
सरपटा सांगतात त्याला.
सरपटा. डेंजर नाव आहे, सरपटा असं नाव आहे मच्छीचं.
चांगल्या सांगतात बोई मच्छी.
हा, ही बोई मच्छी मला माहिती आहे, हिला बोई मच्छी सांगतात ते. आणि हा सरपटा आहे.
खाडीची मच्छी आहे ती.
खाडीतली आहे सर, ही खाडीतली मच्छी आहे. इकडे मांदेळ आहेत आणि ते काय
खाडीची नावेडी नावेडी.
नावेडी, ही नावेडी मच्छी आहे जी लहानशी आपल्याला दिसते. हे हातात पण येत नाही, त्याला नावेडी मच्छी सांगतात. अशी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची इथे मच्छी बघायलाच मिळते. आणि तशा या काकू पण असतात. तुम्ही दररोज असतात का विकायला? बरं आहे. इथे पण चिंबोरी आहेत लहान मोठ्या साईजची. मोठी साईज आहेत नाही, आणि त्या मीडियम साईज आहेत. आणि ह्यात सुद्धा आहेत. अशी लहान मोठी इथे मच्छी येत येतच असते. एवढीच मच्छी आहे.
अटक गेलते.
ही कोणती मच्छी आहे?
हे चक चकला आहे, चाई चान बागडा आहे त्याला सांगतात.
हे चांदबागडा.
हे चान बागडा हा ससा.
चांदबागडा.
चान बागडा, चान बागडा.
हा, कितीला विकणार आहेत हा?
हा, आता किंमत सांगतील त्याची, आता दोनशे तीनशे रुपये त्यांना दोनशे पर्यंत जाईल.
असं दोनशे ते तीनशे रुपयाला जाईल असं. दोनशे ते तीनशे रुपयाला आरामात जाईल ते. चांगलं आहे. शी त्या बाजूला पण तशीच सेम मच्छी आहे. आणि इथे जी आहे ती किलोवर विकणार आहे. आणि शेवटचा तिकडे पूर्ण संपतो. आणि अशीच पूर्ण satpati वरून आता बोटीतून फेरी घेऊन आपण आता घरी जात आहोत. सो आपल्याला तिकडे रस्त्यातच काही लोकं मिळालेली, म्हणजे थोडीशी इंस्टाग्रामसाठी फोटोशूट करत होतो मी. त्याच वेळेस आपल्याला बोटीतली काही माणसं भेटली आणि त्यांच्याशी थोडंसं बोलणं झालं. फ्रेंडली होते खूप. सो ते बोलले की म्हणजे फोटो काढताना बोलले की आमचंसुद्धा काढा, मग त्यांचेसुद्धा फोटो काढले. सो आपण आता घरी जात आहोत. Bye bye. ते फोटो तुम्ही नक्की बघा आता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.